नमस्कार, varsha's cakes and artsyमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण हॉटेलपेक्षाही टेस्टी अंडा करी मसाला बनवत आहोत. आपण जेव्हा ही करी मसाला घरी बनवतो त्यावेळी तो आपल्या आवडीनुसार बनवू शकतो. हा करी ही करी स्पायसी बनते. बनवत असतानाच त्याचे फ्लेवर्स हे घरात पसरले जातात, एवढा सुगंध छान येत असतो. खाताना प्रत्येक घासाबरोबर त्यात घातलेले मसाल्यांचा फ्लेवर हा उभारून येतो, त्यामुळे ही भाजी टेस्टी व टेम्पटिंग लागते. एकदा करून नक्की बघा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. आज बनवत आहोत अंडा करी मसाला. त्यासाठी मी इथे चार अंडी उकडून घेतलेली आहेत. अंडी उकडताना फक्त दहा मिनिटं लागतात. त्या पाण्यामध्ये मीठ टाकायचे. मिठामुळे अंडी लगेच उकडले जातात आणि अंडी उकडल्यानंतर ते थोडंसं थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर आपण अशा प्रकारे सोलून घ्यायची आहेत. आता आपण त्याचा मसाला बनवूया. मसाला बनवण्यासाठी मी इथे दोन कांदे घेतलेले आहेत चिरून, नंतर तीन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, आठ दहा लसण पाकळ्या आणि एक इंच आलं आणि दोन हिरव्या मिरच्या आपण घेणार आहोत. तर आता कढई तापलेली आहे. कढईत थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल टाकल्यानंतर मोहरी घालूया. मोहरी तडतडल्यानंतर आपण जिरे घालायचे. जिरे थोडं तडतडल्यानंतर दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर कांदा, चिरलेला कांदा आपल्याला घालून घ्यायचा आहे. तो कांदा आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतत असताना बघा गुलाबी कलर झालेला आहे. तर आता इथे आपण तर लसूण आणि अद्रक जे आहे ते पण घालून घेऊयात. ते पण थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर पाच सहा काजू घालून घेऊयात. काजू घातल्यामुळे भाजीला हा रिचनेस येतो, एकदम ग्रेव्ही त्याचं बाइंडिंग छान येतं आणि टेस्ट पण एकदम सुंदर असते. तर त्यामुळे काजू घातलेले आहेत इथे. आणि इथे आता मसाले घालून घेऊयात. थोडेसं लाल मिरची घातलेली आहे मी दोन चमचे, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे, एक चमचा धनिया पावडर घातलेली आहे आणि बेडगी मिरची घातलेली आहे दोन चमचे. तर बेडगी मिरची बेडगी मिरचीमुळे आपल्या भाजीला कलर चांगला येतो. तर थोडेसे मसाले परतून घेऊया. इथे तुमचे मसाले जर परतताना जळायला लागले तर थोडंसं पाणी घालू शकता, पण मी इथं टोमॅटो घातलेला आहे, पाणी घातलं नाही. तर ते तीन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, ते आपण इथं आता परतायला परतून घेऊयात. तर इथे बघा व्यवस्थित आपण परतून घेऊया. तर मीठ मीठ टोमॅटो घातल्यानंतर इथे आपल्याला मीठ घालायचं आहे. मिठामुळे टोमॅटोला पाणी सुटतं आणि आपले टोमॅटो चांगले क्रश होतात, एकदम मऊ पडतात आणि भा वाटणाला त्यामुळे छान येतो, फ्लेवर येतो. तर पाच मिनटासाठी झाकून ठेवलं होतं मी इथे आणि आता परत परतून घेऊयात. तर हे मसाला असा टोमॅटो एकदम छान झालेला आहे, एकदम चांगला मऊ झालेला आहे आणि आता आपण ते काढून घेऊयात. तर इथे आपल्याला टोमॅटोमध्येच आपल्याला थोडंसं कोथिंबीर वगैरे घालायची आहे. थोडीशी कोथिंबीर मी इथं घातलेली आहे. ते थोडं परतल्यानंतर गॅस ऑफ केला आहे मी. आता इथं आपला मसाला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हा आपले वाटणासाठी मसाला तयार झालेला आहे आणि तो थंड झाल्यानंतर आपण फिरवून घेणार आहोत. तर इथे आता आपण सगळा मसाला व्यवस्थित प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि आता अंडी अंडी थोडीशी आपण फ्राय करून घेऊयात. तर कढई ठेवलेली आहे, कढईत तेल टाकले. मी इथं प्रत्येक गो इथं भाजीमध्ये आपण जरुरीपुरतंच मी तेल वापरलेलं आहे. तर इथे बघा मी तेल गरम झाल्यानंतर इथे अंडी घालून घेतली आहेत. तर चार अंडी आपल्याला हलक्या हाताने थोडंसं वरखाली करायचं आहे. अंड्यामध्ये आपण यानंतर थोडंसं हळद घालून घेऊया आणि हळद घालून थोडंसं आपल्याला एकसारखं तर दोन मिनटासाठी हलवायचं आहे. हळद सगळीकडे व्यवस्थित अंड्यांना लागली पाहिजे. आणि हळद घातल्यानंतर आपण थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. मिठामुळे अंड्यांना टेस्ट येईल. आणि नंतर थोडंसं परतून झाल्यानंतर आपण लाल मिरची पावडर कलरसाठी थोडीशी घालणार आहोत, अर्धा चमचा इथे बघा. आणि नंतर आपण थोडंसं दोन मिनटं अजून वरखाली एकसारखं परतून अंडी परतणार आहोत. अशा अंड्यांमुळे आपल्या ग्रेव्हीला एक छान टेस्ट पण लागते, अंडे पण क्रिस्पी लागतात, अंड्यांना एक वेगळी चव येते आणि ही अंडा करी मसाला एकदम छान लागते. तर आता आपण झाले अंडी फ्राय झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आपला मसाला हा बऱ्यापैकी थंड झालेला आहे आणि आता मिक्सरला आपण तो बारीक करून घेणार आहोत. इथे मसाल्यात शक्य तेवढ्या गरजेनुसार पाणी घालून आपल्याला बारीक करायचं आहे. आणि बघ एक तो पूर्ण एकजीव झाला पाहिजे, त्यामुळे आपली ग्रेव्ही ही छान बनते. तर पूर्ण एकजीव झालेला आहे. आणि आता त्याच कढईमध्ये ज्यात आपण अंडी परतली त्यात तेल राहिलेलं आहे, त्याच तेलामध्ये मी आता थोडे कस खडे मसाले टाकून घेतलेत. खडे मसाल्यांमध्ये आपल्याला दालचिनी घ्यायची आहे एक इंच, थोडीशी तमालपत्र घ्यायची आहे, दोन मिरी आणि दोन लवंगा आणि दोन हिरवी वेलदोडे घेतलेले आहेत मी. हिरवे वेलदोड्यांमुळे आणखी ह्या खड्या मसाल्यांमुळे आपल्या भाजीला छान फ्लेवर येतो, हलका हलका स्पायसीनेस होतो, आपली करी होते आणि एकदम छान फ्लेवर प्रत्येक घासाबरोबर आपला फ्लेवर हा आपल्या तोंडामध्ये दरवळला जातो. भाजी खाताना एकदम त्याचा सुगंध येत राहतो. आणि हा मसाला आपण टाकून घेतला आहे, जो मसाला आपण पर फिरवलेला होता तो मसाला घालून आपल्याला तेल सुटेपर्यंत परत पाच ते दहा मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे. आणि आता बघा दहा मिनिटं झालेले आहेत मसाला परतून आणि तेल सुटायला लागलेलं आहे. इथे मी अंडे घालून घेतलेत आणि ज्या भांड्यात आपण मसाला फिरवला होता ते भांडं भांडं धुवून आणि गरम पाणी मी घेतलं घातलेलं आहे. इथं जी वाटी, जे प्लेट वगैरे जे सगळं होतं ते धुवून घेतले पाण्याने आणि गरम पाणीच इथं घालायचं आहे. गरम पाण्यामुळे छान होते भाजी आणि बाइंडिंग छान येतं. आणि बघा आता इथं व्यवस्थित आपली अंडा करी मसाला तयार आहे आणि एकदम त्याचं टेक्स्चर, कलर आणि थिकनेस छान झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकता.
जशी आपली भाजी उकळेल तसं तसं एकदम फ्लेवर त्यात मध्ये मसाल्यांचा येतो. आता आपण थोडंसं पाच मिनटासाठी हे झाकून ठेवणार आहोत, कारण अंडी आणि जो मसाला आहे तो अंड्यामध्ये मसाला गेला पाहिजे आणि त्याच्यामुळे अजून भाजी आपली टेस्टी होते. आणि एकदम बघा आता पाच मिनटं झालेली आहेत, भाजी उकळत आहे. मीडियम गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवलेली आहे. आणि हा अंडा मसाला आपला अंडा करी मसाला तयार आहे. एकदम मसाला अंड्यांमध्ये शिरलेला आहे. आणि एक गोष्ट सांगायची राहिली की अंडे उकडल्यानंतर आपण त्याला परतताना ही चीर द्यायची, कारण चीर नाही दिली तर अंडे त्याच्यामध्ये तेलामध्ये फुटतात. तर चीर दिल्यामुळे आपला मसाला हा इथे पूर्ण अंड्यांमध्ये गेलेला आहे. तर बघा व्यवस्थित आपली अंडा करी इथे छान झालेली आहे. तर व्यव बघा एकदम टेस्टी आणि टेम्पटिंग आहे, तोंडाला पाणी सुटेल अशी आहे. घरच्या घरी आपण एकदम छान टेस्टी अंडा करी बनवू शकतो. आपल्याला आपल्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकतो आणि व्यवस्थित अशी आपल्या आवडीनुसार बनवून तयार आहे. तर इथे बघा मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. वा, किती छान झालेले आहे बघा, किती सुंदर, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी अंडा करी आपली तयार आहे. खाण्यासाठी चपाती, पराठा याच्याबरोबर छान लागते किंवा भाताबरोबरही आपण खाऊ शकतो. खायला एकदम उत्कृष्ट सुंदर झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि varsha's cakes and artsyवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.